नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुमित्रा आता शर्वरी आणि ऐश्वर्या या दोघींना सांगते, जानकीला व्रत करायचं असेल तर तिला करून द्या, त्यात तुम्ही अडथळा आणू नका. त्यावरती आता शर्वरी म्हणते की आई अगं आम्ही अडथळा नाही आणत, आम्हाला फक्त इतकंच हवं आहे की तू जानकीच्या बाजूने बोलू नकोस. त्यावरती आता हे ऐकून सुमित्रा खूप ओरडते की बाद झाले शर्वरी, मी कुणाच्या बाजूने आहे वरती विश्वास आहे, याच्यावरून तुम्ही भांडू नका. बघावं तेव्हा आपल्या घरामध्ये फक्त सकाळ संध्याकाळपर्यंत फक्त भांडणं भांडणं असतात. नेमकं हे चाललं तरी काय? आणि कधी कधी या सर्वावरून मला हाच प्रश्न पडतो की हे नक्की माझंच घर आहे का आणि ही सगळी माझीच माणसं आहेत का? कायम आपापल्या एकमेकांच्या विरुद्ध भांडत असतात की खरंच खरंच या भांडणांचा अगदी वीट आला मला वीट. एकेवेळी पंचकृषीत आपलं नाव होतं, लोक आपल्या घराचं कौतुक करत होते, आपल्या घरातील वातावरणाचं, एकीचं आणि अभिमानाचं कौतुक वाटत होतं आपलं, आणि आज मात्र आज तर लाज वाटते. त्यामुळे कधी कधी मला खरंच इतका राग येतो, असं वाटतं की नाना घरी परत यावे आणि त्यांचा हात धरून या घर सोडून कायमचं निघून जावे. हे सर्व मला सहन होत नाही. तेव्हा आता जानकी म्हणते की आई, परंतु सुमित्रा आता कुणाचंच काही ऐकून घ्यायला तयार नसते. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्या आणि शर्वरी या दोघीवर ओरडते, तुम्हाला मी शेवटचं सांगते की माझा नवरा जेलमध्ये आहे आणि जरा माझा तुम्ही विचार करा, मला त्रास देऊ नका. कायम दोघे पण स्वतःचा विचार करतात असे बोलून आता सुमित्रा तेथून रागाने निघून जाते. जानकी म्हणते की आई थांबा प्लीज, परंतु सुमित्राला आता इतकं वाईट वाटलेलं असतं, सुमित्रा थांबायला तयार नसते, आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता जानकी लगेच ऐश्वर्याला म्हटलं की बघितलंस का, आई चिडून निघून गेल्यात आणि हेच मला माझ्या घरामध्ये नकोय, माझ्या माणसामध्ये कोणताही वाद नकोय, म्हणून मी हे व्रत करते. फक्त नाना सापडावे आणि ऋषिकेश जेलमधून सुटावे यासाठी मी हे व्रत नाही करत, तर माझ्या घराच्या आनंदासाठी सुख समाधान या घरामध्ये यावे म्हणून मी हे व्रत करते. कुणाला पटो किंवा नको पटो, ते व्रत मी पूर्ण करेल म्हणजे करेलच. त्यानंतर आता इकडे पवार आहे तर ऋषिकेशकडे येतो आणि ऋषिकेशच्या जेलचे कुलूप उघडून तो म्हणतो की काय रे, कालपासून मी तुला हे कबुली हे पेपर्स आहे तर ते येथे ठेवलेले आहे आणि अजूनपर्यंत तू त्यावरती तुझा गुन्हा कबूल केलेला नाही, त्यामुळे तू कधी तुझा गुन्हा कबूल करणार आहे आणि हे पेपर्सवर लिहून तू माझ्याकडे देणार आहे. तेव्हा आता पवारचे बोलणे ऐकून ऋषिकेश म्हणतो की सर, कबूलनामा हा केलेल्या गुन्ह्याचा केला जातो आणि हे बघा मी कोणताही गुन्हा केलेला नाही. तेव्हा मात्र आता पवार ओरडतो. पवार म्हणतो की हे बघ, सारखं सारखं तीच कॅसेट वाजू नको, तुला साम आणि ते दंड दिलेला आहे, त्यामुळे आजपासून मी मात्र तुला दंडाची भाषा शिकवेल. तेव्हा आता ते ऐकून ऋषिकेश म्हणतो की तुम्ही काही पण करू शकता, माझं फक्त उत्तर हेच असेल की मी माझ्या नानांचा खून केलेला नाही. तेव्हा आता पवार म्हणतो की अरे मग कोणी मारले आणि हे बघ कोर्टाने तुला Police कस्टडी गुन्हा कबूल करण्यासाठी दिलेली आहे, त्यामुळे जे केलेलं आहे शिस्तीमध्ये सर्व यावरती लिही, नाहीतर मी तुझी गय करणार नाही आणि माझा वेळ सुद्धा तू बर्बाद करू नकोस. तेव्हा आता ऋषिकेश त्याला समजावण्याचा प्रयत्न करतो, मी गुन्हा केलेला नाही, तुम्हाला परत परत तेच सांगतोय आणि तरी सुद्धा तुम्ही मला परत परत तेच विचारतात, अशाने कोणत्याही गोष्टी पुढे नाही जाऊ शकत. जे काही मी तुम्हाला सांगतो त्यावरती प्लीज तुम्ही विश्वास ठेवा. म्हणून आता ऋषिकेश हात जोडतो. तेव्हा आता पवार म्हणतो की हे बघ, मी आता विश्वास तेव्हाच ठेवेल की जेव्हा ते डी एन ए रिपोर्ट येतील ते. उद्या मात्र ते रिपोर्ट येणार आहे, जे तू सांगत नाही हे सर्व त्या रिपोर्टमुळे कळेल. उद्या फक्त रिपोर्टमध्ये हे येऊन दे की डेड डेड बॉडी तुझ्या वडिलांची आहे म्हणून, आणि त्यानंतर नाही मी तुला थर्ड डिग्री ही सुरू केली तर नितीन पवार नाव मी नाही सांगणार. त्यावरती आता ऋषिकेश म्हणतो की सर तुम्हाला जे करायचं असेल ते तुम्ही करू शकतात, परंतु मी नानांचा खून केलेला नाही हे शेवटपर्यंत माझं उत्तर असेल आणि ते सत्य आहे. आता मी खरं बोलतो की खोटं बोलतो हे उद्याचे रिपोर्ट आल्यानंतर कळेलच. तेव्हा आता नितीन पवार म्हणतो की बरं ठीक आहे, उद्यापर्यंत तू चांगलं सुखात जगून घे आणि जेव्हा आता त्या डी एन ए टेस्टचे रिपोर्ट येतील तेव्हा मात्र मी तुला चांगलीच धडा शिकवतो, त्यानंतर तू आहेस आणि मी आहेस, कळले ना तुला. तेव्हा आता इकडे सौमित्राने फोन करून विचारलेलं असतं की उद्या रिपोर्ट मिळतील का, तेव्हा आता तिकडून रिपोर्ट मिळणार असे सांगितले जाते. तर अवंतिका तेथेच असते. अवंतिका विचारते काय रे सौमित्र काय झाले? तेव्हा आता सौमित्र म्हणतो की डी एन ए टेस्टचे रिपोर्ट उद्या मिळणार आहेत. तर अवंतिका म्हणते की अरे मग उद्या रिपोर्ट मिळतील तेव्हा परवा कोर्टामध्ये पेशी लागू शकते राईट ना? तेव्हा सौमित्र म्हणतो की हो राईट अवंतिका, पण त्या अगोदर तुला एक महत्वाचं काम करायचं आहे. तेव्हा आता अवंतिका म्हणते की अरे सांग ना काय असं काम आहे? हे बघ अगं ए आर एस लागल्यानंतर आता जे निंबाळकर वकील आहे ते आपल्या घरातील लोकांना दादाच्या म्हणजे विषयी साक्ष देण्यासाठी बोलवतील आणि जर घरातील लोकांनी दादाच्या विरुद्ध साक्ष दिली तर मात्र अवघड होईल, जे आपल्याला होऊन द्यायचे नाही. तर अवंतिका म्हणते की अरे पण सौमित्र कुणाशी बोलायचे नेमकं, सारंग भाऊजी आणि ऐश्वर्याशी? अरे सौमी तुला काय वाटतं रे, आपण त्यांना कितीही समजावलं तरी सुद्धा ते कन्व्हिन्स होणार आहे का? त्यावरती आता सौमित्र म्हणतो की ऐश्वर्या आणि सारंग आता तयार होणार नाही आणि मला त्यांच्याशी बोलायचं सुद्धा नाही, मी आई आणि शरू या दोघींचं म्हणतो. तेव्हा आता अवंतिका म्हणते की आई आणि शरू कन्व्हिन्स होती. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की अगं पण आई होऊ शकते, परंतु शरूचं मला जरा टेन्शन आहे. तेव्हा अवंतिका म्हणते की डोंट वरी, अरे मी एकदा शर्वरी ताईंशी बोलते आणि नक्की त्यांना आपल्या बाजूने बोलण्यासाठी मी कन्व्हिन्स करते. त्यानंतर तेवढ्यात जानकी आत यायला लागते आणि विचारते की अवंतिका अगं आत येऊ का?
तेव्हा अवंतिका म्हणते की हो वहिनी या ना. जानकी म्हणते की अगं आम्ही तुला हेच सांगण्यासाठी आले की मी Police स्टेशनला निघाले होते. जानकीच्या हातात आता ऋषिकेशसाठी डब्बा असतो. ऋषिकेशला डब्बा घेऊन चालले मी असं सांगते. दोन दिवस झाले ऋषिकेशने काहीच व्यवस्थित खाल्लेले नाही. Police स्टेशनमध्ये त्यांना व्यवस्थित खायला प्यायला सुद्धा देत नसतील आणि त्याबद्दल सुद्धा आपल्याला काहीच माहिती नाही, म्हणून मला असं वाटतं म्हणून मला असं वाटलं की तुला कळवावं म्हणून. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की वहिनी अगं मी कोर्टातच चाललेला आहे, मी तुला तिकडे ड्रॉप करतो. तेव्हा आता जानकी आणि सौमित्र जायला निघतात. सौमित्र जाताना अवंतिकाला म्हणतो की अगं आता जे आपलं बोलणं झालेलं आहे तू त्यासाठी प्रयत्न कर. तेव्हा आता अवंतिका म्हणते की डोंट वरी सौमित्र, मी नक्की प्रयत्न करते. तेव्हा आता सौमित्र आणि अवंतिका निघून जातात. तर आता त्यांना जाताना मात्र ही ऐश्वर्या पाहते आणि त्यांचं बोलणं ऐकते आणि मनात म्हणते की स्वतः मात्र व्रत करते आणि नवऱ्यासाठी डब्बा घेऊन जाते, तर बघूयात की तुझा हा विश्वास आणि व्रत किती टिकते. म्हणून ऐश्वर्या लगेच जानकीचं व्रत मोडण्यासाठी पुढचा प्लॅन करते आणि लगेच आता मुळशी Police स्टेशनमध्ये फोन लावते आणि फोन करून सांगते ऋषिकेश रणदिवे यांच्या जीवाला धोका आहे, मुद्दाम ते आता खोटं बोलते. तेव्हा मात्र आता जानकी Police स्टेशनला येते आणि आणि जे काही इन्स्पेक्टर आहे नितीन पवार यांना म्हणते की मी जानकी रणदिवे. तेव्हा ते विचारतात की कोण तुम्ही? तेव्हा जानकी म्हणते की मी ऋषिकेश रणदिवे यांची पत्नी, त्यांच्यासाठी घरून डब्बा घेऊन आलेले आहे. ऐश्वर्या लगेच आता जानकीचा पाठलाग करत Police स्टेशनलाच आलेली असते. खिडकीतून आता ती हे सर्व पाहते. तेव्हा मात्र आता लगेच ऋषिकेश जानकीला बघतो आणि जानकीला बघून त्याच्या जीवात जीव येऊन त्याला आनंद होतो. तर आता नितीन पवार म्हणतो की हो अच्छा, म्हणजे ऋषिकेश रणदिवे नानासाहेब रणदिवे यांच्या खुनाच्या मर्डरमधील तो खुनी का? जानकीला राग येतो, परंतु ती शांत राहते. ती फक्त नितीन पवार यांना विचारते की मी त्यांना हा डब्बा देऊ शकते का? तर नितीन पवार म्हणतो की नाही, कारण Police कस्टडीमध्ये असताना बाहेरचं जेवण दिले जात नाही. तेव्हा आता जानकी म्हणते की अहो हे जेवण बाहेरचं नाही, मी स्वयंपाक केलेला आहे. तेव्हा नितीन पवार म्हणतो की अहो डब्बा देणे हा प्रॉब्लेम आहे, एकतर तुमच्या घरामध्ये अगोदरच एक खून झालेला आहे आणि त्यात म्हणजे जर दुसरा खून झाला तर हा डब्बा देणे रिस्की आहे, जर या जेवणामध्ये विष असेल तर. तेव्हा आता हे सर्व बघून ऐश्वर्याला मात्र अगदी आनंद होतो. ऐश्वर्या म्हणते की यस, आता कुठे पिक्चरला सुरुवात झाली तर. तेव्हा आता जानकी म्हणते की सर तुम्ही असं का बोलतात, अहो मी त्यांची बायको आहे, हा स्वयंपाक मी स्वतः बनवलेला आहे, त्यांच्यासाठी जेवण आणलेलं आहे एवढंच आहे. तेव्हा आता नितीन पवार म्हणतो की अहो मी कसा विश्वास ठेवणार, त्यामुळे हे बघा मला तुमच्यावर विश्वास नाही, ही केस खूप सिरियस आहे, त्यामुळे कोणतीही रिस्क मी नाही घेऊ शकत. तेव्हा आता जानकी म्हणते की सर मला कळते की हा खटला सिरियस आहे, पण यामध्ये कोणताही अडथळा मी नाही आणत, मी फक्त माझ्या नवऱ्याला जेवण देण्यासाठी आले होते. हो तर तुम्ही असं करा की त्यांना बाहेर बोलवा, तुमच्या समोर मी त्यांना जेवायला वाढते. तेव्हा आता नितीन पवार आहे तर तो म्हणतो की हे बघा तुम्ही मला काय करायचं आहे ते सांगू नकास, एकदा मी तुम्हाला सांगितलं की बाहेरचं जेवण हे आता त्यांच्यासाठी अलाउड नाही म्हणून. जानकी आता रिक्वेस्ट करते की हे बघा सर, थोडंसं समजून घ्या, मी तुमच्यासमोर हात जोडते. तेव्हा आता हे सर्व ऋषिकेश बघतो. ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं तू कुणा समोर माझ्यासाठी हात जोडू नकोस, हे बघ जानकी तू घरी जा, मी येथील जेवण खाईल. तरी सुद्धा जानकी आता ऐकत नसते. जानकी म्हणते की हे बघा सर, मी पुन्हा तुमच्यासमोर हात जोडून रिक्वेस्ट करते. ऐश्वर्या आता हे सर्व पाहते आणि तिला तर आनंदच होत असतो. तेव्हा आता नितीन पवार म्हणतो की हो, मी एका अटीवर तुम्हाला त्यांना जेवण द्यायला देऊ शकतो. तेव्हा बघा, तुम्हाला जर हे घरचं जेवण ऋषिकेश रणदिवे यांना द्यायचं असेल तर अगोदर सिद्ध करावे लागेल आणि त्यासाठी अगोदर या जेवणातील एक घास तुम्हाला खावा लागेल. तेव्हा आता जानकीचं व्रत असल्यामुळे ती आता इन्स्पेक्टर साहेब यांना सांगते की मी नाही खाऊ शकत. तेव्हा आता इन्स्पेक्टर म्हणतो की नक्कीच मग या जेवणामध्ये काहीतरी गडबड आहे, तर त्यामुळे हा डबा तुम्ही परत घेऊन जाऊ शकता. तेव्हा जानकी खूप समजावते की अहो सर, अहो गडबड काय असेल, आजपासून माझं निर्जली व्रत आहे, ते पण माझ्या नवऱ्यासाठी आणि सासऱ्यासाठी हे व्रत सुरू आहे, तर म्हणून मी काही खाऊ पिऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा इन्स्पेक्टर साहेब. तर आता नितीन पवार तर आगाऊ असतो, तो कुठे ऐकणाऱ्यातला असतो. तो म्हणतो की हो ना, अहो काय मस्त असं उत्तर तुम्ही शोधून काढलं आणि काय तर म्हणतात की निर्जली व्रत आहे, तर काय कारण देतात. त्यावरती आता जानकी सांगते की हे बघा सर, कारण नाही तर श्रद्धा आहे आणि हे व्रत मी श्रद्धेने करते. त्यावरती आता नितीन पवार तर ऐकायला तयारच नसतो. इन्स्पेक्टर म्हणतो की हे बघा, तुम्ही जर आता एक घास खाणार नसेल तर हा जेवण तुम्ही परत घेऊन जाऊ शकता आणि चांगली गोष्ट आहे, तुम्ही सुद्धा उपाशी राहा आणि त्याला सुद्धा उपाशी राहून द्या. आणि हे बघा खूप वेळ झालेला आहे, इतका वेळ तुम्ही Police स्टेशनमध्ये नाही थांबू शकत. आणि हवालदारांना सांगतो की तुम्ही यांना बाहेर काढा. तेव्हा जानकी परत त्यांच्यासमोर हात जोडते की सर प्लीज असं करू नका, माझं प्लीज समजून घ्या. तेव्हा आता लगेच हवालदार तेथे येतो आणि जानकीला म्हणतो की मॅडम चला बाहेर चला. जानकी लगेच म्हणते की सर मी माझं व्रत तोडून आणि माझा उपवास सोडून ह्या जेवणातील एक घास खायला मी तयार आहे. तेव्हा आता जानकी व्रत तोडणार हे ऐकून ऐश्वर्याला तर खूप आनंद होतो, परंतु ऋषिकेशला वाईट वाटते. तेव्हा मात्र आता जानकी लगेच डब्बा उघडते, डब्यातील एक घास घेते, अगोदर देवीला हात जोडते, मनात प्रार्थना करते की देवी आई मला माफ कर, कारण हे व्रत आहे ना सफल करण्यामध्ये अपयशी ठरले, कारण आपल्या ऋषिकेशसाठी तिला एक घास खावा लागतो. ऐश्वर्या लगेच आता जानकी जेव्हा एक घास खात असते तर तो फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढून घेते. ऐश्वर्या लगेच म्हणते की निर्जली व्रत तर हिने केलं, परंतु जानकीचं हे व्रत तर मी शेवटी तोडले. तेव्हा आता जानकीने एक घास खाल्ल्यानंतर इन्स्पेक्टर म्हणतो की चला आता, म्हणजे या जेवणामध्ये विष नाही हे सिद्ध झाले, तुम्ही आता हा डब्बा त्यांना देऊ शकतात, मला फक्त खात्री करून घ्यायची होती. तेव्हा आता जानकी जायला निघते, परंतु हव आता इन्स्पेक्टर जानकीला थांबवतो आणि हवालदारांना तो डब्बा जानकीच्या हातातून घेण्यासाठी सांगतो. तेव्हा आता जानकी लगेच हवालदारांच्या हातामध्ये डब्बा देते. ऐश्वर्या आता हे सर्व बघून खुश होत असते त्यानंतर आता इकडे शर्वरीला कन्व्हिन्स करण्यासाठी अवंतिका तिच्या रूममध्ये कॉफी घेऊन येते आणि ताई कॉफी असं म्हणते. तर आता शर्वरी अवंतिकाकडे एकटक बघत असते. तेव्हा अवंतिका म्हणते की अहो ताई घ्या ना, तुम्हाला बरं वाटेल का. तेथे बसते. अवंतिका म्हणते की अहो ताई खरंच आपलं घर किती शांत दिसते हो. तेव्हा आता शर्वरी रागातच म्हणते की घरात सुतक असल्यानंतर घर असंच शांत दिसते. तेव्हा अवंतिका म्हणते की ताई अहो एक बोलू का? शर्वरी म्हणते की हो बोल बोल. तर अवंतिका म्हणते की हे बघा, मला काही भावंड नसल्यामुळे भाऊ आणि की जे काही बहिणी असतात त्यांच्या फिलिंग्स एक्सपिरियन्स मला नाही. अहो मी या घरामध्ये लेट आले, परंतु मी आणि सौमित्र एकत्र होतो. परंतु सौमी मला नेहमीच तुमच्या सगळ्या भावंडांचे किस्से सांगत बसायचा आणि मला हे ऐकून खरंच खूप मज्जा यायची. आणि सौमी मला नेहमी सांगायचा आमच्या शरुताईचा दादावर किती जीव आहे तो. ऋषिकेश दादाशिवाय शरुताईचं पानच हलत नाही. तेव्हा हे बघ ना अगं, तू आणि सारंग भाऊजी तर तुम्ही काहीतरी गोंधळ घालून ठेवायचे आणि ते सर्व काही आरोप मात्र ऋषिकेश दादावर करायचे आणि ऋषिकेश दादा मात्र प्रेमापोटी ते सर्व सहन करायचे. आणि हे बघ सोमी मला नेहमी सांगत होता की प्रोफेशनली तो जरी वकील असला परंतु तुम्ही सगळी भावंड एकमेकांची वकिली करतात, म्हणजे एकमेकांशी भांडतात सुद्धा आणि एकमेकांशी लढतात सुद्धा. तेव्हा आता शर्वरी रागाने म्हणते की आता मला ना की ते किस्से आठवायचे आणि ती नाती. तेव्हा आता अवंतिका म्हणते की शर्वरी ताई तुम्ही असं का बोलतात ओ? तेव्हा शर्वरी रागाने म्हणते की मग कसं बोलू ग, त्या ऋषिकेशने माझ्या नानांचा खून केलेला आहे आणि तू तर काय म्हणते की जुनं सगळं काही विसरून नवीन स्वीकारू आणि त्या खुन्याला मात्र देव्हाऱ्यात बसू का? तेव्हा आता अवंतिका म्हणते की ताई प्लीज इतकं चिडू नका, अगं तू दादाला खुनी म्हणू नकोस. आणि मागे तुम्ही जानकी वहिनींना म्हणाल्या होत्या की नाना हे जिवंत असल्याचा पुरावा दाखव म्हणून, आणि तशीच सेम गोष्ट जर मी केली तर म्हणजे विचारलं की नाना नसण्याचा पुरावा तुम्हाला दाखव, मग आहे का तुझ्याकडे तो पुरावा? तेव्हा आता शर्वरी चिडते. शर्वरी म्हणते की हे बघ, तू जरी वकील असशील ना तर वकील असल्याचं वकिली तू माझ्यावर करू नको. अगं माझ्याकडे काय तू नाना नसल्याचा पुरावा मागते? त्या पांडुरंग तळ्याशी जी काही नानांची बॉडी सापडली तर तो आहे नाना नसण्याचा पुरावा, तुला कळले ना? आणि आता मात्र हे म्हणू नकोस की ती डेड बॉडी नानांची नाही म्हणून. तेव्हा अवंतिका म्हणते की ताई आता मी काहीच बोलणार नाही, कारण ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं ते डीएनए टेस्ट जे रिपोर्ट येतील ना तेव्हा तेच देतील आणि तोच फक्त सगळ्यात मोठा पुरावा असेल. तेव्हा आता शर्वरी म्हणते की तो पुरावा तर असेलच, परंतु तोपर्यंत तो खुनी असेल हे मी का समजू नये, कारण त्या मर्डरच्या जे काही सुरा आहे त्यावरती आता ऋषिकेश दादाचे ठसे आहेत की नाही. तेव्हा अवंतिका म्हणते की हे बघा ताई, सोमीचं जे मत आहे ते माझंच मत आहे. हे बघा, जर त्या चाकूचा वापर कोणीतरी मुद्दाम ऋषिकेश दादा यांना अडकवण्यासाठी जर केला असेल तर. तेव्हा शर्वरी लगेच म्हणते की अगं तू तर आता मुद्द्यावर आलीच की नाही, तू स्वतःच जर आणि तर याच्या गोष्टी सांगते. अवंतिका म्हणते की अहो ताई, पण खरं काय आहे हे सुद्धा मला माहिती नाही, म्हणून मी विश्वासाचा आधार घेते. मला माहिती आहे की विश्वासाचा हा धागा त्याला कधीही गुंत्यात नाही अडकवत.
तेव्हा मात्र आता शर्वरी म्हणते की विश्वास, अगं काय विश्वास, विश्वास नेमकं काय असतो? तेव्हा आता अवंतिका म्हणते की विश्वास माणसांना एकत्र जोडून ठेवतो, म्हणून संशय आणि गैरसमज या भावनांना विश्वासाची भीती असते, कारण त्यांना माहिती आहे की विश्वासात खूप ताकद असते. म्हणजे हे पग येणाऱ्या जाणाऱ्या कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर आपण विश्वास नाही ठेवू शकत, परंतु आपल्या घरातील व्यक्तीवर आपण लगेच विश्वास ठेवू शकतो. म्हणूनच मी तुम्हाला म्हणते की आपलं माणूस असलं तर त्या पाठोपाठ विश्वास हा येतो, कारण आपल्या माणसांशी आपलं एक नातं असतं, ते नातं म्हणजे विश्वासाचं नातं. तेव्हा आता शर्वरी म्हणते की बास कर हे सर्व, तुझंही विश्वासाचं प्रवचन बंद कर, कॉफी घेऊन आली आणि मला ज्ञान पाजाळते, पण हे सर्व तू मला कशाला सांगतेस बरं? तेव्हा अवंतिकाला आता शर्वरीला ऋषिकेश दादाच्या म्हणजे बाजूने साक्ष देण्यासाठी तयार करायचं असतं. तेव्हा अवंतिकाच्या जीवाचा इतका आटापिटा हा सुरू असतो. तेव्हा अवंतिका म्हणते की हे बघा, आम्ही सुद्धा कोर्टामध्ये शंभर गुन्हे करणाऱ्या माणसाला शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतील, परंतु एकाही निर्दोष माणसाला शिक्षा होता कामा नये याचा या कायद्याचा आम्ही अभ्यास केलेला आहे. आणि त्यात म्हणजे तोच निर्दोष माणूस आपले ऋषिकेश दादा असतील तर नाहीच नाही. आणि आता अवंतिका जेव्हा मोठ्या आवाजात बोलते आणि त्याबद्दल ती सॉरी सुद्धा मागते, मला फक्त ताई तुला इतकं सांगायचं आहे की तू फक्त तुझ्या मनाचा विचार कर, दुसऱ्याचं ऐकून तू असा विचार करू नकोस आणि ऋषिकेश दादांना गुन्हेगार ठरू नकोस. आणि जेव्हा तुला कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी बोलवलं जाईल ना, तेव्हा फक्त तू तुझ्या मनातील आवाज ऐक, तुझ्या मनाचा विचार कर. मला फक्त तुला इतकंच सांगायचं आहे की कुणाच्या तरी सांगण्यावरून तू दादाच्या विरोधात जाऊ नको. तेव्हा आता शर्वरी म्हणते की अच्छा, म्हणजे तुमचा हा प्लॅन होता, तर तुझा नवरा ऋषिकेश दादाच्या बाजूने लढतोय आणि तू मात्र मला ऋषिकेश दादाच्या बाजूने साक्ष देण्यासाठी तयार करते, तर हा प्लॅन आहे ना तुमचा. तेव्हा आता अवंतिका म्हणते की हे बघ ताई, तू त्याची बाजू घेऊ नको, ऋषिकेश दादाच्या बाजूने साक्ष देऊ नको, परंतु सत्याची बाजू तू घे. तेव्हा आता शर्वरी म्हणते की सत्य, अगं काय आहे ते सत्य? तेव्हा आता अवंतिका म्हणते की दादा आतापर्यंत तुझ्याशी या घरातल्यांशी कसे वागले ते सत्य या म्हणजे कोर्टामध्ये तू सांगू शकते. आणि जर तुम्हाला खरंच असं वाटत असेल की ऋषिकेश दादाने या घरासाठी काहीतरी केले, तर त्याबद्दल तू खरंच जे सत्य आहे ते सत्य सांग. जे तुला ऐश्वर्या बोलण्यासाठी सांगते ते तू बोलू नकोस. स्वतःच्या मनाने जे काही तुला बोलायचं असेल तर ते तू बोलू शकते. आणि तुझ्या मनाचं सुद्धा एक व्यक्तिमत्व आहे, जेव्हा ते व्यक्तिमत्व तू खरं बोलशील तेव्हा दिसेल, बाकी यापुढे तुझी मर्जी असेल, तुला जे करायचे ते तू करू शकते. असं बोलून अवंतिका आता बाहेर निघून जाते. तेव्हा आता इकडे Police स्टेशन मधून जानकी जेव्हा बाहेर निघते तर समोर ऐश्वर्याला बघते आणि ऐश्वर्या म्हणते की काय ग, मला तर वाटलं नव्हतं तू तू इकडे येशील म्हणून. अगं माझ्या नवऱ्यासाठी मी साधा जेवणाचा डब्बा घेऊन आले होते, पण त्यात सुद्धा काहीतरी कुरापत काढता येते की नाही. अगं ऐश्वर्या, ह्या सुद्धा साध्या गोष्टीत सुद्धा तू स्वतःचा आनंद बघतेस. परंतु मला हेच कळायला हवं होतं की जेथे जेथे जानकीच्या सुखाला ग्रहण लाग मग तेथे तेथे ऐश्वर्या ही असलीच पाहिजे. ऐश्वर्या म्हणते की हो ना, करेक्ट बोलते तू, अगं तुझ्या सुखाच्या चंद्राला लागलेलं ग्रहण आहे. तेव्हा मात्र जानकी म्हणते की अगं माझ्या छोट्या आनंदाला, विश्वासाला तुला मारून टाकण्यासाठी खूप छान असं जमतं. हे सर्व करून तुला तर खरंच खूप मज्जा येत असेल. आणि काय ग कसं करतेस ग तू हे सर्व मॅनेज? आणि हे बघ ना, हे सर्व करताना जो काही तुझा वेळ वाया जातो, खरंच तू किती वेळ असा खर्च करतेस. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की नाही ग, तशी मी खूप फास्ट आहे. आणि हे बघ, जेव्हा मला कळलं की तू ऋषिकेशसाठी डब्बा घेऊन जाते आणि तेव्हाच अगं मी विचार केला होता की नक्की काय करावं ग आणि काय करू असा विचार करत असताना मनात आले की डब्यामध्ये विष कालू का, म्हणजे तुझ्या समोर तुझा ऋषिकेश रक्ताच्या उलट्या करू ती कचा कचा तडफडत मरेल तो, आणि त्यानंतर मग तुझ्या मनावर सुद्धा आईंसारखा परिणाम होईल. त्यानंतर मी हा विचार केला की जी मजा जिवंत आहे म्हणजे मारून टाकण्यात नाही तर जिवंत राहण्यात आहे. म्हणून तुझ्या नजरेसमोर ऋषिकेशने मरण्यापेक्षा त्याच्या नजरेसमोर तू मात्र कणाकणाने संपणे हे मला जास्त इंटरेस्टिंग वाटलं, हो की नाही? त्याची हिंमत तुटण्यापेक्षा तुझं हे व्रत मोडलं यात मात्र मजा आली. अगं तुझं व्रत तर तुटलं, मग आता तू तुझ्या नवऱ्याला कसं वाचवशील वाचवशील बरं? तेव्हा आता जानकी म्हणते की ऐश्वर्या तुला तर मजा आली ना? तर ऐश्वर्या म्हणते की अगं खूप खूप मजा मला आली, पण अगं राहून राहून मला एक प्रश्न पडतो, त्याचं जरा उत्तर दे बरं. म्हणजे हे बघ अगं तू तुझ्या नवऱ्याच्या आयुष्यासाठी त्याच्या सुखासाठी हे व्रत केलं होतं, ते व्रत तर तुटले, मग आता तू तुझ्या नवऱ्याला कसं वाचवणार बरं? तेव्हा आता जानकी आपलं मंगळसूत्र हातात घेते आणि ऐश्वर्याला विचारते की हे काय आहे? तर ऐश्वर्या हसून म्हणते की मंगळसूत्र. जानकी म्हणते की हे बघ अगं नुसते मंगळसूत्र नाही, ते जे काही पवित्र बंधन आहे की ज्या पवित्र बंधनाची तू कधीच कदर केलेली नाही, ज्याचा कधी आदर केला नाही, तो हा काळा धागा आहे. ते काळे मणी आहे की ज्याला आपण सौभाग्य म्हणतो आणि आपलंही सौभाग्य प्रेमाने आणि आदराने जपणं हे एक व्रतच असतं. अगं एक व्रत जरी माझं मोडलं असलं तरी सौभाग्याचं व्रत मात्र माझं पूर्ण झालं हे लक्षात घे. प्रत्येक बायकोला वाटतं की आपला नवरा उपाशी राहू नये, आपल्या नवऱ्याची भूक आणि आपलं सुख त्यात जेव्हा अंतर राहत नाही तेव्हा आपलं हे व्रत आपोआप पूर्ण होते, ते वाया जात नाही. अगं तुझ्या युगोपायी तुला असं वाटतं की माझं व्रत मोडलं, परंतु मी तर माझ्या नवऱ्याचं व्रत पूर्ण केलं. आणि जी बाई सगळ्या आपल्या सुखासाठी नवऱ्याला अख्ख्या गावासमोर फरफटत नेऊ शकते, आपल्या नवऱ्याला काही लागलं हे सुद्धा ती बघत नाही, तर तिला ह्या सगळ्याचा आनंद कधीच कळणार नाही. तोपर्यंत तुला हा आनंद नाही कळणार जोपर्यंत तुला तुझ्या मंगळसूत्राची किंमत नाही कळणार. तेव्हा आता सारंग ह्या दोघींचं बोलणं ऐकत असतो. आज मात्र मी माझं व्रत पूर्ण करून माझ्या नवऱ्याला येथे घरचं जे मिळाले आणि उद्या लवकरच त्यांना त्यांचे घर सुद्धा मिळेल. तेव्हा आता सारंग हे सर्व ऐकतो आणि जानकी तेथून निघून जाते आणि सारंग मात्र ऐश्वर्याकडे बघत असतो. तेव्हा जानकीला मात्र नानांसाठी आणि माझ्या नवऱ्यासाठी हे व्रत मला मोडावं लागलं याचं खूप वाईट वाटतं. ते आता रस्त्याने विचार करत येत असते. जोगतीने मात्र मला घरातील सुखासाठी हे व्रत करण्यासाठी सांगितलं होते आणि ते व्रत मी पूर्ण करू शकले नाही, त्यामुळे आता मी काय करू शकते आणि मला काय करायचं आहे याचं उत्तर फक्त आणि फक्त मला जोगतीनच देऊ शकते. ती जोगतीनला मला भेटावे लागेल, परंतु ती कुठे असेल म्हणून जानकी आता प्रत्येक जणाला जोगतीन कुठे राहते तिचा पत्ता विचारत असते. त्यानंतर आता इकडे सारंग गाडीजवळ येऊन उभा राहतो. तर ऐश्वर्या गाडीजवळ येते आणि सारंगला बघून विचारते की तुम्ही इथे काय करतात. सारंग म्हणतो की तुमच्याच मागे आलो होतो. ऐश्वर्या म्हणते की तुम्ही मला फॉलो करतात का? सारंग म्हणतो की हो ऐश्वर्या, म्हणजे मी हे बघायला आलो होतो की तुम्ही Police स्टेशनमध्ये काय करतात ते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अहो त्या दीडशहाण्या जानकीची मी चांगली जिरवायला आले होते. घरात सर्वांसमोर व्रत केल्याचं नाटक केलं आणि इकडे येऊन मस्त डब्बा खात होते. मग अशी ही अगदी ह्या लो क्वालिटीची बाई आहे, स्टँडर्ड ढोंगी कुठली, हे आहे का तिचं निर्जली व्रत? तेव्हा मात्र आता सारंग म्हणतो की अहो ऐश्वर्या तुम्ही काहीतरी चुकीचं बोलतात, वहिनी ढोंगी नाही, हो तिने डब्बा खाल्ला नाही, तिला खावा लागला, कारण ऋषिकेश दादाला जेवण मिळावं म्हणून तिने खाल्ला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अहो काय बडबड करतात, Police का तिला खायला सांगतील, अहो काही ती पण स्टोऱ्या सांगेल आणि त्यावरती आता त्यांनी विश्वास ठेवायचा आणि तुम्ही सुद्धा तिने डब्बा खाऊन कुणावर उपकार नाही केलेले, त्यामुळे चला आता गाडीमध्ये बसा. तर सारंग म्हणतो की ऐश्वर्या थांबा, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मला द्या. सारंग म्हणतो की ऐश्वर्या जर ऋषिकेश दादा ऐवजी माझ्यावर जर ही वेळ आली असती, जर जेलमध्ये असतो तर माझी बायको म्हणून तुम्ही माझ्यासाठी व्रत केलं असतं. म्हणते की मी आणि व्रत ही मुळातच हे मी सर्व मानत नाही, माझ्यासाठी त्या अंधश्रद्धा आहेत. तेव्हा सारंग म्हणतो की काय अंधश्रद्धा? तर ऐश्वर्या म्हणते की अहो तो ऋषिकेश एकदा न खाल्ल्याने काही मरणार नाही आणि Police त्याला काहीतरी खायला देतील ना, तो Police त्याला उपाशी ठेवणार आहेत का? दोन घास तर देतील ना, झाले का समाधान, मिळाले का तुम्हाला उत्तर? चला आता गरम होतोय, परंतु मला एक गोष्ट सांगा, तुम्ही मला हा प्रश्न आता का विचारला बरं? मात्र आता सारंग म्हणतो की मुद्दामून विचारला कारण मला तुमचं मत जाणून घ्यायचं होतं एक बायको म्हणून. ऋषिकेश दादाऐवजी मी जर जेलमध्ये असतो आणि एक बायको म्हणून तुम्ही काय केले असते म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला विचारला होता, परंतु मला त्याचं उत्तर सुद्धा मिळालं. ऐश्वर्या म्हणते की चला मग उत्तर मिळालं तर गाडीमध्ये बसा, ऊन आहे. सारंग म्हणतो की ऐश्वर्या तुम्ही गाडीमध्ये बसून घरी जा, मी पायी चालत घरी येईल. असंही खूप दिवसापासून मी उन्हात नाही चाललेलो. तेव्हा सारंग आता ऐश्वर्याचं खरं रूप ओळखतो आणि लगेच तिथून निघून जातो. त्यानंतर आता इकडे जोगतिनीला शोधून आता जानकी घरी येते, परंतु जोगतिनीचा पत्ता तिला नाही सापडलेला, म्हणून ती अगदी थकून भागून घरी येते, चक्कर येत असते आणि मनात तेथे एका ठिकाणी ती ओट्यावर बसते. व्रत तर व्रत मोडलं, परंतु जोगतिनीचा पत्ता सुद्धा नाही सापडला. मनामध्ये तर प्रश्नांचा काळोख तर वाढतच चालला, नक्की आता काय करू, व्रत मी मोडले परंतु त्यापुढील उपाय मी कसा शोधू. जानकीने अगदी आपला श्वास सोडलेला असतो, म्हणजे ती इतकी थकलेली असते आणि तेच आता देवीचा चमत्कार होतो. तर होते तर काय, जोगतीन तिच्याजवळ येऊन उभी राहते, डोक्यावर हात ठेवते की देवी आईचा उदय उदय. तेव्हा जानकीला इतके मोठा आता आधार मिळतो, जानकीला आनंद होतो आणि जानकी लगेच उठून उभी राहते, जोगतिनीकडे बघते. तेव्हा आता जानकी लगेच रडतच हात जोडते की आई मला माफ कर, मी खूप प्रयत्न केले परंतु माझं व्रत मोडलं. तेव्हा जोगतीन म्हणते की अगं पोरी मला सगळं काही समजलं, देवी आईपासून काही लपून नाही राहत. अगं तुझं हे व्रत मोडलं हे देवीला सुद्धा समजलं, अगं तुझं व्रत सुद्धा तिला दिसलं आणि हे बघ तुझ्या डोळ्यात जे काही पश्चातापाचे अश्रू आले हे सुद्धा तिला दिसलं. आणि लोकांना हे खोटं वाटतं परंतु हे सर्व व्रत वगैरे खरं आहे.
आणि काही प्रश्नांचे उत्तर मात्र काळ देत असतो. काही उत्तरं ही आपल्या हातात असतात, अगं आपल्या सोबत असतात आणि ती उत्तर आपल्या घरातच असतात. तेव्हा जानकी म्हणते की काय आपल्या घरात, ती इकडे तिकडे पाहते. तर जोगतीन म्हणते की अगं आपल्याला प्रश्नापर्यंत ती उत्तरं येत नसतात, तर आपल्याला उत्तरापर्यंत जावं लागतं. अगं तुझ्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं ही तुझ्याच घरामध्ये आहेत. शोधलं तर ढोल ताशा वाजे आणि रात्री सोबत दिवस सुद्धा वैऱ्याचा अस राजा असतो ग सतत जाग. ठसे सांगतात पाऊल खुणांना कसे हे सोडवायचे गुंतलेला हा धागा. घरात नाही घरात आहे आणि बाहेर नाही तर आत आहे आणि तुझ्या सुखाची किल्ली फक्त आणि फक्त तुझ्याच हातामध्ये आहे. तेव्हा आता जानकी म्हणते की आई तुम्ही काय बोलतात, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही मला असंच कोडं घातलं होतं, परंतु मला त्याचा अर्थ समजत नाही. तेव्हा जोगतीन म्हणते की अगं उशिरा का होईना परंतु मागच्या वेळेस ते कोडं तू सोडवलं होतं. तेव्हा जानकी म्हणते की अहो पण मलाच का कोड्यामध्ये सांगतात? तर जोगतीन म्हणते की अगं ज्यामध्ये कोडी सोडवण्याची धमक असते तर ती कोडी सुद्धा त्यांच्या समोर येतात, त्यामुळे तुझे उत्तर शोध फार नाही अंतर त्यात. आणि अगदी भंडारा ती इकडे तिकडे उधळत म्हणते की देवी आईचा उदय उदय, देवी आईचा उदय उदय करत जोगतीन तेथे निघून जाती. जानकी आता विचारात पडते. तर इकडे ऐश्वर्या गाडीमध्ये बसते, तोच तिला एक फोन येतो, म्हणजे शर्वरीचा फोन असतो. तर आता ऐश्वर्या वैतागून म्हणते की एक गेला आणि दुसरी तर आली डोकं खाण्यासाठी, आणि फोन उचलते आणि बोला शरुताई असं म्हणते. शर्वरी म्हणते की अगं ऐश्वर्या केव्हाची बाहेर गेलेली आहे. तर आता ऐश्वर्या लगेच म्हणते, तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मी Police स्टेशनला आले होते. तर शर्वरी म्हणते की अगं Police स्टेशनशी तुझा काय संबंध? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मी सुद्धा तुमच्याशी नॉर्मल बोलते ना, मग ऐका. अहो शर्वरी ताई, ती आपल्याला मगाशी तोऱ्यात म्हणले होते की मी निर्जली व्रत करते म्हणून, आणि इकडे Police स्टेशनमध्ये मी तिला जेवणाचा डब्बा खाताना बघितलं. शर्वरी म्हणते की काय सांगते, अगं ती तर निर्जली व्रत करते आणि ते व्रत करत असताना ती जेवली सुद्धा. तर ऐश्वर्या म्हणते की हे बघा, सध्या आपलं घर पुराव्याच्या आधारावर चालते, त्यामुळे जेवताना मात्र मी तिचा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि आईंचा तिच्यावर विश्वास असल्यामुळे आईंचे डोळे उघडण्यासाठी मी तिचा पाठलाग करत येथे आले आणि त्या जानकीचं खोटं मी पकडलं. शर्वरी म्हणते की बरं झालं मी तुला फोन केला आणि मला कळले. तर ऐश्वर्या म्हणते की हो, तुम्ही आता आईंना सांगा, मी माझं काम तर केलं, आता तुम्ही तुमचं काम करा, पुढे काय करायचे आहे ते तुम्ही तुमचं काम करा आणि इकडे एक महत्वाचं काम मला आहे ते काम मी पूर्ण करून येते. आणि यावरून तुमचा विश्वास बसला ना की कुणाची बाजू घ्यायची आणि कुणाची नाही ते. शर्वरी म्हणते की हो, आणि आता शर्वरी फोन ठेवते. तेव्हा आता फोन ठेवल्यानंतर शर्वरी अवंतिकाचा बोलण्याचा विचार करत असते की कोर्टामध्ये जेव्हा तू साक्ष देण्यासाठी जाशील तेव्हा फक्त तू तुझ्या मनाचा आवाज ऐक. आणि तेवढ्यात ऐश्वर्या आता शर्वरीच्या मोबाईलवर तो व्हिडिओ पाठवतो आणि तो व्हिडिओ बघून आता शर्वरी आणखीन म्हणते की खरंच ही जानकी मात्र विश्वास ठेवण्याच्या लायकीची नाही, तिच्या नाटकावर आता ही नाटकं बघून चांगलाच विश्वास बसला. तर ऐश्वर्या लगेच आता इतकी खुश होते. हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये आता लगेच इन्स्पेक्टर साहेब ऋषिकेशच्या सनकनी कानामागे देतो आणि डीएनएचे रिपोर्ट आले, तुमच्या खोट्याचा स्पर्धा हा फास झाला असं म्हणतो. ती डेड बॉडी नानांचीच आहे असं म्हणतो. तेव्हा ऋषिकेशला ते ऐकून धक्का बसतो. इकडे संपत दारूपीत नानांना म्हणतो की त्या डीएनए टेस्टचे त्या बॉडीचे रिपोर्ट आलेले आहे, तुमच्या खुनाच्या आरोपाखाली आता मात्र त्या ऋषिकेशला शिक्षा होणार. तेव्हा हे ऐकल्यानंतर नाना मनात म्हणतात की ऋषिकेशला शिक्षा व्हायला नको आणि आता त्यासाठी मलाच काहीतरी करावे लागेल. तेव्हा मात्र आता नानांनी आउट हाऊसमधून एक काही आता फोटो जानकीच्या मोबाईलवर पाठवलेले असतात. जानकी म्हणते की हा नंबर कुणाचा असेल आणि हे असले फोटो कोणा कोणी पाठवले असेल आणि आता आउट हाऊस हे फोटो जानकीला कळतात. तेव्हा आता जानकीला खूप मोठा क्ल्यू हाती लागतो की नाना हे तेथे आहेत म्हणून. तेव्हा मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.